आज रात्रीची लाईट आणि मी घरातलं पाणी भरलं आणि तडक निघाले शेताकडं, कारण आज 8 दिवसांनी, तब्बल 8 दिवसांनी आज भुईमुगाला पाणी द्यायचं होतं. अर्थात आता शहरामध्ये जसे जागोजागी लाईटी असतात तसं गावाकडं नसतं आणि म्हणूनच मी टॉर्च घेतली होती आणि टॉर्चच्या उजेडामध्ये आपला रस्ता कापत कापत शेताकडं चालली होती. आणि तेवढ्यात बघितलं तर की शेतामध्ये काका आहेत का, आणि मला ते दिसल्यानंतर मी पुन्हा पुढं पुढं चालली होती. तसं मी तर 4लाच उठली होती, पण पाणी भरता भरता मग ते 4:30ही होऊन गेले होते आणि 4:30 वाजून 5 मिनिटांनी मी शेताकडे चालली होती. आणि बघा चंद्र अजून आभाळामध्ये दिमाखात असं अजून चमकतच होता आणि मी आली भुईमुगाच्या शेतात. भुईमुगाच्या शेतामध्ये माझ्या आधीच काका तिथं पाणी भरत होते आणि जवळजवळ 2-3 वाफे झालेले होते भरून. बोरची मोटर रात्रभर तशीच चालू होती आणि ते साचलेलं पाणी विहिरीतून घेऊन हे भुईमुगाच्या पुन्हा वावरामध्ये म्हणजे वाफ्या वाफ्याने द्यावं लागतं. आणि तसं तर माझं काम काय होतं, फक्त टॉर्च धरायचं काम होतं, बाकी तर तसं काही काम नव्हतं. आणि काका तसे टॉर्च तर घेऊन आले होते, पण ते टॉर्च हातात घेऊन मग ते पाणी द्यायचं थोडंसं मुश्किल होतं. मग तोच विचार करून मी त्यांच्यासोबत आलेली आहे. आणि आता भुईमुगाला 2-3 वाफे झालेले आहे आणि त्यांना पाणी दिलेलं आहे. आता द्यायचं होतं बाकीच्या भुईमुगाला. आणि मला सांगितलं की लसणाचा वाफा भरला आहे का तो तेवढा बघा. आणि मग मी धावत धावत तिथं लसणाचा वाफा भरला की नाही ते पाहायला आलेली आहे.
नाही नाही, हे इथपर्यंत आलं, इथपर्यंत, इथपर्यंत.
ज्यावेळेस पौर्णिमेची रात्र असते त्यावेळेस पूर्ण प्रकाश असतो, पण हे एवढ्या एवढ्या चंद्राचा प्रकाश टॉर्चच्या प्रकाशापेक्षाही कमी वाटत होता. पण तरी का होईना आहे ना तो प्रकाश, नाहीतर अमावस्येच्या दिवशी चंद्र पूर्ण गायब असतो आणि खूप भीती वाटते त्यावेळेस. आणि आता हे जे मला काम सांगितलेलं होतं इकडं बघायचं, तर लसणाचा वाफा हा जवळजवळ भरत आलेला होता आणि त्याचबरोबर हे बाकीचे पण
1, 2, 3 लसूण धरून चौथा हा.
4 वाफे तर भरलेले होते. आणि चला तुम्हाला मोटरीची लाईट दाखवते. आमच्या इकडं फुल लाईट असल्यावर अशी लाईट लागते. मोटरीला हिरवी लाईट असली का समजायची फुल लाईट, म्हणजे मोटर चालू आहे. सिंगल फेजमध्ये तर दुसरी लाईट लागते, त्यांनी काय मोटर चालू होत नाही. आता ही हिरवी लाईट लागली त्याच्यामुळे हे आता ही मोटर चालू आहे आणि आपण हे पाणी द्यायला इथं आलेलो आहोत. आणि आजकाल तर इतकं कडक ऊन पडलेलं असतं आणि त्यामुळं काय होतं की जमिनीखालचं बोरचं पाणीसुद्धा गरम होतं.
मोटरीचं पाणी सोडलं ना तरी ते पाणी गरमच असतं. त्यामुळे हिवाळ्यामध्ये जशी थंडी वाटायची ना तशी आता बिलकुल थंडी वाटत नाही. पण तरीही काकांना कसं टोपीची सवय आहे आणि टोपी कायमच घालतात ते. बघा अजूनही काळाकुट्टा अंधार आणि 4-5 फक्त मिणमिण करणारे हे विद्युत दिवे आणि खळखळ करणारं हे पाणी.
लसूण भरला होता.
हां, लसूण झाला भरून आणि ते चौथा वाफा पण झाला होता.
दुसरा वाफा भरला, सगळे भरले का ते?
तीन वाफे भरले. आणि ही कोथिंबीर लावली होती बघा, आता कोथिंबीर पण आली. काल तर काही दिसत आज नाही होणार ना हे,
आता उद्या पाणी द्यावं लागेल. आज आता लाईट जाईल ना,
आता लाईट जाईल.
आत्ता देता येईल म्हणा, मग हे सगळं बंद करावं लागेल.
हां हां.
त्याच्यात येऊ होते नाही दोन चार वेळ.
मी तर तुमची वाट पाहत होते, बाहेरच चालू होतं माझं एक्सरसाइज आणि तुम्ही, मी काही घरात फक्त ते एक करायला गेले आणि तुम्ही गेले निघून.
काय पाणी भरायचं होतं तुला, मग आलो मी.
मग मी तो बाहेरच होती ना, मग मी घरात गेली तेवढ्यात तुम्ही गेले निघून, तुम्ही आले इकडं निघून, असं झालं ते.
कुठं बाहेर होती.
निदान माझं काही काम नाही, पण हे असं बॅटरी बिटरी धरायला राहते. चालू आहे आमचं अंधारात, आमचं असं कसं लाईटी आता जाईन. पहिलं 7 वाजेपर्यंत होती लाईट, पण आता आहे 7 वाजेपर्यंत.
लाईट नको लावू.
नको का अजून तसे 1 2 3 4 4 वाफे राहिले आणि मी घरातलं पाणी भरून आले. काय सांगावं लाईट जाईन. आणि उन्हाळ्यामध्ये पाणी तर प्यायला खूप पाहिजेत. आता उजेडत पण आलंय बघा, उजेडत पण आलंय आता. हे मी काय म्हणते, सगळे फोडून द्या ना, मी एका जागी बसून घ्यायचं.
हां, नाही नाही नको.
आता काय हे पाणी कुठं जाणार पण नाही, कारण आता चांगलं भुईमुग हे झालंय ना एकमेकात एकमेकात. आणि आता खूप दाट झालंय. आता ह्या दाटमध्ये ना आतमध्ये घुसायची सुद्धा आहे ना, म्हणजे अशी शिरायची सुद्धा भीती वाटते, कारण खूप दाटसर झालेलं आहे आता हा. तुम्हाला पूर्ण पेरणीपासून तर सर्व असं दाखवत आले. भुईमुग छोटा छोटापासून आता पहा किती त्याचं मोठं वाढ पण झाली आहे, दाट पण झाला आहे इथपर्यंत. आणि पाणी द्यायचं कधी द्यायचं, हा भुईमुगाचा पूर्ण संसार तुम्हाला मी पहिल्यापासून दाखवत आले, बालपण ते आता पूर्ण काढेपर्यंत दाखवत आहे. असं पाण्यामध्ये ना पटकन गवत निघत आहे. येस बघा, गवताचा काही उपयोग नाही, पण गवताचा उपयोग झाला. हे उपटलं तर हे असं पाणी थांबून ठेवायला उपयोग होतो याचा.
कालच याला मिरच्या तोडून नेल्या होत्या मस्त. का हो काका, आता भुईमुग कधी निघल हा?
काढू आता एक 15 दिवसात.
15 दिवसांनी. मग आता हे मिरच्या तर आत्ता यायला लागल्या आणि मग आता याला पाणी
10-15 दिवस. त्याला पाणी अजून ना आता काय जाण वळून.
वाळून जाईल. पहा आता हे भरायला लागलं, आत्ताशी मिरच्या यायला लागल्या, खूप यायला लागल्या आता. <laughs> आता 15 दिवसात काढून द्यायचं. आता काय याच्यानंतर काहीच नाही आहे की नाही?
नाही, अजून एक दोन पाणी देऊ.
का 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 याच्यानंतर काहीच नाही ना आता,
एखादं पाणी देऊ. नाही नाही.
काहीच वावरत नाही मग राहणार. बघा आता झुंजमुंज झाली, मस्त दिसू राहिलंय. 5:30ला आलं तरी होईल हा ना इकडचं?
काय 7:30ला काय लाईट आता जाईल, 6ला जायचं ते.
7:30. थांबा किती वाजले पाहते. अजून 4:45च वाजले. 4:45ला चांगलं उजाडतंय, 4:45लाच छानपैकी उजाडलं जातंय.
5 मिनिटं जाईल लाईट आता.
तसे काका 5ला आले आणि मी आली 5:15च्या नंतर, 5:20 पाणी भरून आले मी. घरातलं पाणी प्यायचं. अजून देऊ का गवत काढून? झाले आता काकांनी ह्या साईडला तर दिसतंय आता, तिकडचं हे झालंय आणि इकडं हे दिलंय आता लावून, आणि ते तिकडचं नंतर लाईटीवर आहे पण.
आता हे भुईमुग आहे अजून 15 दिवसांनी 3 आठवड्यांनी आपला काढायला येणार आहे आणि तरीही आपल्याला 2-3दा तरी ह्या भुईमुगाला पाणी द्यायचं आहे.
मग बघूया आता 2-3 वेळा यावं लागेल की आणखीन 4-5 वेळा, कारण आजकाल आहे ना ते 2-2 दिवसाला सुद्धा काय होतं सुकलं जातं आणि मग ते एकदम पानं बारीक म्हणजे सुकल्यासारखे वाटले का लगेच आम्ही पाणी देतो, असंच चालू आहे आमचं.
इथे पण दिलं लावून. इकडे दे, इकडे बॅटरी
तसं हे पाणी जवळजवळ 8 दिवसांनी आम्ही देत आहोत.
बॅटरी द्यायची.
आणि कसं आहे आज हे शेत भरपूर पाणी पिणार आहे. काय ग कशाला
लागले बाहेर
तुम्ही का चावी कुठे द्या.
माझ्याकडे.
लाईट झाली आता.
चला मग मी आता जाते घरी. मग आता काय लाईट जाईन आता, काका येतील भरून. काका कुलूप लावून आले. <laughs> आका तर जागी होती हो काका, आका जागीच होती. चला आता काका भरताय पाणी, उजडलं पण आहे आता काय. <laughs> काका चावी घेऊन आले होते, म्हणजे कुलूप लावून आले होते आणि साची ओरडत होती कारण तिला शाळेत जायचं होतं आणि आमचं टॉयलेट जे आहे ते घराच्या बाहेर आहे आणि त्यामुळे तिला घाई झालेली होती आणि तिथूनच घरातूनच ओरडत होती.
No, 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 no.
सूर्याचं हे देखणं रूप आणि कवळं ऊन अंगावर घेत मी रोज वॉकिंग करत असते आणि अर्थात आजही मी वॉकिंग करतच आहे, पण हा मोह मला आवरला नाही म्हणून मी हा व्हिडिओ घेतला. पण व्हिडिओ क्लिप घेता घेता आणि वॉकिंग करता करता मी अचानक पळायला लागले. पळण्याचंही कारण होतं, मागच्या वेळेस कोल्हे पळाले म्हणून मी पळाली, पण मी आता एका प्राण्याच्या मागं आहे आणि तो प्राणी म्हणजे काळवीट. आणि हा काळवीट कळपात नाही आहे, म्हणजे कळपच नाही आहे, तो कळपातून हरवलेला आहे, तो एकटाच फिरत आहे. तसा व्हिडिओ काढला, पण कारण मुख्य म्हणजे भुईमुगाची चिंता. सकाळी काहीतरी ऊन दाखवलं आणि त्यानंतर असं ढगाळ ढगाळ वातावरण, मधीच ऊन येतं आणि मधीच जातं, तसं पाऊसचा अंदाज वाटतो. मग अशी ढग गरजत पण होते. आणि बघा आता सगळ्याला पालवी फुटत आलेली आहे आणि याला कडुलिंबाला बहर आलेला आहे. आणि तिकडचं जो आपला गुलमोहर आहे त्याला आता फुलं पण यायला लागलेली आहे. यावर्षी प्रथमच हे इकडची जी झाडं आहेत काकांच्या या साईडला लावलेली, तर ह्या झाडाला, ह्या चिंचाला आता चिंच पण येऊ राहिलेली आहे. हे बघा. आणि ह्या साईडचा म्हणजे घरासमोर जो गुलमोहर आहे त्याला सुद्धा आता छान लाल लाल चटक अशी फुलं पण यायला लागलेली आहे. बघा झाडांनी सुद्धा आता कात टाकलेली आहे आणि नवं रूप म्हणजे छोटी छोटी पालवी फुटलेली आहे. एकदम अशी छोटे छोटे पानं मस्तपैकी आता दिसत आहे आणि आता छानपैकी फुल मोठं मोठं पानं होतील आणि पुन्हा हे छान बहरल आणि याची सावली पडन. आता सध्या याची सावली काहीच नाही.
बघा, याची सुद्धा खूप छान अशी पालवी फुटल्यामुळं खूप असं हे बेलाचं झाडसुद्धा किती असं पोपटी रंगामध्ये किती मस्त असं न्हावून निघालं म्हटलं तरी चालन. सगळा रंग असं त्यांनी चहूबाजूकडून असा परिधान केलेला आहे हा पोपटी रंगाचा. आणि मी त्याची स्तुती करते तर किती छान हलू राहिलेलं आहे, दाद देत आहे ते आणि त्यालाही खूप आनंद झालेला आहे बेलाच्या झाडाला. चाफ्याच्या झाडाची फुलं पहा, वरून इतके छान दिसतात टेरेसवरून आणि ह्या साईडनी खालून तर दिसत नाही म्हणा, पण त्यांनी पण अशा मस्त चाफ्याच्या झाडांनी छान छान अशा फुलांच्या टोप्या परिधान केलेल्या आहे. ह्या झाडावर सीताफळं होती, ती वाळून गेलेली नाही आहे, तर या अर्थात ही सगळी पक्ष्यांनी खाल्लेली आहे आणि त्याचं अस्तित्व हे असं दिसतंय. खाल्लेला भाग त्यांनी असा पोखरून पोखरून काढलेला आहे आणि अगदी ते तसं ठेवून दिलेलं आहे, म्हणजे आतल्या सगळ्या बिया खाल्लेल्या आहे, आतल्या बिया सगळं तसं खाऊन घेतलेलं <laughs> आणि असं पोखरून पोखरून ठेवलेलं. आणि आता इथं आहे ना कोकिळा पण आलेल्या आहे, म्हणजे एक दोन कोकिळा तर दिसतातच. त्या जांभळाच्या झाडावर होती कोकिळा, कोकिळ कोकिळ कोकिळा अर्थात गात नाही, कोकिळ गातो, पण ती आता गेलीत. आता हे याला जे आहे ना जांभळाच्या झाडाला बहर आलेलं आहे बघा, ती अगदी छोटे छोटे याच्यामध्ये असं बहरलेलं आहे. फुलं आधी फुलं येतील, नंतर मग त्याला जांभळं येतील. आता येतील जांभळं हे का. आणि आपण म्हणजे हा लॉग बनवलेला 2-3 वर्षापूर्वी सचिन मी झाड लावलेलं आहे, हे किती मोठं झालेलं आहे जांभळाचं. हे दुसरं एक कशी सगळ्या झाडांनी आता कसं मस्त नवीन रूप घेतलेलं आहे नवीन पानांमध्ये. नारळाचं तर एरवी येतच राहतात, नारळाची पानं तर गळतच नाही, फक्त गळणारी आहेत ही सीताफळं, चिक्कू, आंब्याची झाडं, आंब्याच्या झाडाची पानं, ही आंब्याच्या झाडाची पानं, कडुलिंबाची पानं. आणि फुलायला लागला भर उन्हात ऊन पिऊन बराचसा परिसर असा सुगंधित करणारा हा मोगरा.
हे पहा, हे पारिजातकाचं झाड. तुम्हाला वाटलं असेल की हे सुकलंय का काय, पण नाही, याची पानं येऊ राहिलेली आहे. एरवी तर चैत्र महिन्यात येतात, पण काही काही जी झाडं आहे ती चैत्र महिना सुरू झाला की बहरून जातात. पण हे जे आहे पारिजातकाचं झाड, सध्या त्याचं आता बहरण्याचा काळ सुरू झालेला आहे. अगदी छोटी छोटी पानांमध्ये दिसता येते. अजून तर मला असं वाटतं एखादा आठवडा घेतीलच ते. हे पहा, हे बहरू राहिलेलं आहे. आणि हे बहरल्यानंतर इथं चिमण्या इतक्या झोपायला येतील, चिमण्या, छोटे छोटे पक्षी. रात्री संध्याकाळी असा चिवचिव चिवचिव राहतो यांचा इथं आवाज. नाहीतर मग सध्या ह्या चिक्कूच्या झाडावर, नाहीतर ह्या आंब्याच्या झाडावर, जास्तीत जास्त ह्या सागाच्या झाडावरच जातात. कारण आता हे मांजरं वगैरे आहे, ते बोके आहे, हे बोके अगदी सरळ वर जातात. त्या भीतीने हे खूप वर असं आता हे पक्ष्यांनी जागा घेतलेली आहे. आणि अजून आपलं हे सागाची पानं पडायची बाकी आहेत. आंब्याच्या झाडांना पाणी, आंब्याच्या झाडाचं पाणी उडू नये म्हणून मी आता काय केलेलं आहे, ही जी सागाची पानं आहे ते ही सागाची पानं सर्व मी सागाची पानाचं जे आच्छादन आहे ह्यावर असं टाकून दिलेलं आहे, जेणेकरून हे याच्यामधलं पाणी लवकर उडू नये. आणि तसंही पण मग हे ओलसर दिसलं का कुत्रे इथं येऊन बसतात. तर हे टाळण्यासाठी, कुत्रे बसण्याचं टाळण्यासाठी आणि याचं पाणीसुद्धा उडू नये यासाठी हे असं झाडांना मी असं झाडांच्या पानांचं आच्छादन दिलेलं आहे. म्हणजे यामुळे काय होतं, ओलावा जास्त टिकून राहतो आणि लवकर झाडाचं जे आहे ते म्हणजे सुकत पण नाही, ती जागा पण लवकर सुकत नाही. त्या साईडला सुद्धा मी त्याच पद्धतीने केलेलं आहे. आता मग नंतर काय करणार, हा दिसायला तो खूप कचरा वाटतो, मग आता काय करणार आहे नंतर, अजून तिथली राख आहे ना शिल्लक राहिलेली, ती राख आहे ना आता मी पुन्हा इथं टाकणार आहे, पुन्हा ह्या झाडाला टाकणार आहे, म्हणजे खत पण होऊन जाईन. आणि राख टाकल्यानंतर काय होईल की कालांतराने हे जे पानं आहे हे सडून जातील आणि आणखीन या आंब्याच्या झाडांना पोषण मिळेल. तसं हे झाड बघा, हे आंब्याचं झाड कसं असं किडल्यासारखं झालेलं आहे, हे कधी पण पडू शकतं ही फांदी वगैरे, कारण आता वादळ वारं जेव्हा पाऊस असतो, पावसाच्या वेळेस हे एकदा पडलेलं होते, तुम्हाला दाखवलंच मी, दाखवलेलंच आहे मागच्या व्लॉगमध्ये, हे आपली फांदी पडलेली होती. पण मग आता ही सुद्धा पडण्याची शक्यता वाटते दाट, कारण बघा असं किडल्यासारखं झालेलं आहे. चला मग आजचा व्लॉग तुम्हाला कसं वाटला जरूर कमेंट करा आणि भेटूया पुन्हा या चॅनलवर, या चॅनलचं नाव आहे लेक कृषीची व्लॉग. बघा वातावरण झालं आहे पावसासारखं. सकाळपासून तर म्हणजे असं ऊन ढग, पण आता चक्क ऊन आणि हे काळे काळे ढग दिसत आहे. वातावरण तर झालं आहे.